गेल्या दोन दिवसापासून पाथर्डी तालुक्यात झालेला मुसळधार पाऊस आणि त्यामुळे निर्माण झालेली पूरस्थिती यामुळे पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी, देवराई, तिसगाव, करंजी, घाटशिरस, निंबोडी, सातवड, शिरापूर, करडवाडी आदी गावातील शेतकऱ्यांच्या शेतीचे आणि घरांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचा अक्षरशः कणाच मोडला आहे.
आम्ही रात्री झोपलेला असताना आम्हाला कुठल्याही प्रकारची पाण्याची शंका नव्हती. अचानक पूर आल्यानंतर आमची अशी तारांबळ उडाली की आम्ही वाहून जाण्याच्या परिस्थितीत होतो आणि आम्ही त्याच्यामुळं आमचं सगळं काही वाहून गेलं. आम्ही रात्रभर घराच्या छतावर काढले आणि सकाळच्या पारी आमचे शेजारी पाजारी आले, त्याने आम्हाला दोरी रश्श्या लावून घराच्या बाहेर हळूहळू ओढून काढलं पाण्यातून. अशी आमची बिकट परिस्थिती आहे. आम्हाला म्हणजे सगळे काहीच नाही आमच्याजवळ राहिलेलं. आम्हाला म्हणजे एक रुपयासुद्धा जवळ राहिलेले होते तेवढे बी काही दहा पाच रुपये ते सगळे वाहून गेलेले आहेत. जनावराच्या आमच्या तीन कारोडी वाहून गेल्या. एक कारोड पहिल्यानं वाहून गेली, नंतर दोन कारोडी जागेवर मरून पडल्या. साईडनं सगळे पा पुराच्या पाण्यानं आम्हाला वेढा टाकलेला होता.
पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचे आणि घराचे मोठे नुकसान झाल्याने अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आज पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी करंजी मार्गे पाथर्डीकडे जाताना पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्रिभुवनवाडी, देवराई आणि कवडगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला.
माझं आहे ना, माझ्या गाया वाहून गेल्या आणि दोन गाया जीत राहिल्या का म्हणजे त्या वर नेऊन बांधल्या. चार गाया वाहून गेल्या, विहीर बुजून गेली आणि संसारिक वस्तू सगळ्या गेल्या. धान्याने आज मी कालच्या धरून भाकर सुद्धा नाही खायला आम्हाला.
ते पिकं बिकं सोडून गेले होते. ते सगळं पंचनाम्यात येईल साहेब. आता काल ती घटना घडली ना, त्याला चार पाच दिवस वेळ लागेल त्याला. त्याचा सगळे पंचनामे घेऊन टाका सगळे. आधी मॅन पॉवर आपण बोलून घेऊ आता आणि जाऊ दे, दोन दिवसात करून घेऊ. तर आपण ड्रोन ड्रोन वापरतो काय ड्रोन सर्वे ड्रोन करा. आता बऱ्याच ठिकाणी पाणी जात नाही, पाणी आल्यावर लोक जाऊ शकत नाही. आता ही काही डॅमेज प्रत्येकालाच केलं पाहिजे.
गाय, धान्य, घरकुल आलेलं त्याचं तुम्ही आणलेलं म्हणजे आम्ही गरीबांचे पाहुणे.
कसं आहे, आमच्या गरीबाचं जर तेवढं गेलं, आता आम्हाला तेवढं टाकायला साहेब सगळं भरायला, किती म्हणजे आम्ही गरीब माणसं आहेत.
फक्त पाण्यातून काढलेलं.
दोन मिनिटं. पुढे प्रांत अधिकारी कुठे गेले? प्रांत.
काही म्हणजे येईर नाही, मोटर नाही, घर नाही, काहीच नाही. आम्ही पूर्ण आदाळू आदाळू काढलंय पोराईनं आम्हाला.
काल रात्रीची जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये अतोनात अशी हानी झाली. त्या बाबतीत काल एवढ्या चिखलामध्ये तलाठी मॅडमनी येऊन पाहणी केली आणि आज रोजी पालकमंत्री आले, त्यांनी पाहणी केली. यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडून जशा सूचना येतील त्यानुसार पंचनामे करून नुकसानीचा तपशील शासनास सादर केला जाईल.
आता जे काही काल पाऊस अतिवृष्टी झाली त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं दिसतंय. खूप जणांच्या जमिनी वाहून गेल्यात, नदीपात्राने पूर्ण जमिनीमध्ये प्रवेश केलेला आणि शेतकऱ्यांना एवढं आवाहन करते की थोडासा धीर धरावा शेतकऱ्यांनी आणि जसा आपला आदेश येईल आपण पंचनामे सुरू करणार आहोत. आपण प्राथमिक पाहणी जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्राथमिक पाहणी कालपासून करतोय, आज पण केली. आज पालकमंत्री साहेब आलेले होते, ते पण पाहून गेलेले आहेत. आपण पंचनामे आज आज उद्या असं करून घेऊ. या आठवड्यामध्ये आपण पंचनामे पूर्ण करणार आहोत. अजून काही शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले नसतील आणि पीक पाहणी केली नसेल तर पीक पाहणी जर केली नसेल तर शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई वगैरे मिळणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये पीक पाहणी करून घ्यावी, फार्मर I D पण बनवून घ्यावा. सर्वांनी धीर धरावा एवढंच सांगणं आहे.
यावेळी देवराईचे सरपंच अक्षय पालवे, त्रिभुवनवाडी कौडगाव निंबोडीचे सरपंच गीता कारखिले, ग्रामपंचायत अधिकारी नारायण नजन, बापूसाहेब फुंदे, तलाठी श्वेता शेलार, कृषी सहाय्यक प्राची अकोलकर, अभिजित गोरे, पोलीस पाटील कान्हू दोडके यांच्यासह त्रिभुवनवाडी कौडगाव आणि देवराई गावातील नागरिक आणि नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दौऱ्यानंतर आणि केलेल्या नुकसान पाहणीनंतर पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून लवकरच मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.